नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज नऊ सप्टेंबर सकाळचे साडेनऊ वाजत आलेत. पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. जे डीप डिप्रेशन होतं ते आता पाकिस्तानवरती गेले डिप्रेशन आहे. यामुळे कोरडे वारे हे राज्याच्या उत्तर भागापर्यंत पाहायला मिळत आहेत. त्यासोबतच थंड वाऱ्यांचा सुद्धा थोडासा अनुभव पाहायला मिळतोय. स्वच्छ वातावरण काही ठिकाणी, मात्र या स्थितीमुळे धुके पाहायला मिळत आहेत. नाशिक, धुळे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचे काही भाग, जळगावचे काही भाग, पुणे, साताऱ्याच्या काही भागांमध्ये धुके पाहायला मिळालेत. बाकी सकाळची सॅटेलाईट इमेजमध्ये अजून जर आपण पाहिलं तर विशेष पावसाचे ढग इतर ठिकाणी कुठेही दिसत नाही आहेत. मात्र येत्या चोवीस तासात राज्यात पावसाचा अंदाज आहे. खास करून नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊसही होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, परभणी, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे पूर्व, अहिल्यानगर दक्षिण या ठिकाणी स्थानिक ढग निर्मिती झाली तर थोडासा गडगडाट होऊ शकतो. त्यासोबत छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, बुलढाण्याचे राहिलेले भाग असतील, अहिल्यानगर, पुण्याचे राहिलेले भाग विशेष पावसाचा अंदाज दिसत नाही आहे. तरीसुद्धा एखाद्या ठिकाणी स्थानिक ढग निर्मिती होऊन थोड्याशा एकदम थोड्या क्षेत्रासाठी पाऊस झाला तर होईल. नंदुरबार, धुळे, नाशिककडे सध्या पावसाचा अंदाज विशेष दिसत नाही. पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरीपर्यंत सुद्धा विशेष पावसाची शक्यता नाही. सिंधुदुर्गच्या काही भागांमध्ये हलका पाऊस होऊ शकतो. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.